नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. दहा फेब्रुवारीच्या रात्री साधारण आठ सव्वा आठच्या दरम्यान कल्याण स्थानकावरील रे ट्रेनच्या महिला डब्यामध्ये मोबाईल फोनचा स्फोट झालेला आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. स्फोट झाल्यामुळे प्रवाशांमध्ये एकच गोंधळ निर्माण झाला आणि डब्यात धूर पसरला. रेल्वे कर्मचाऱ्यांनी त्वरित अग्निशमन साधनांचा वापर करून परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रत्यक्षदर्शींनुसार एक छोटा स्फोट ऐकू आल्यामुळे प्रवासी दरवाजाकडे धावले. रेल्वे पोलिसांनी प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढलं. मोबाईल फोनच्या मालकाची ओळख अद्याप पटलेली नाही. प्राथमिक तपासानुसार बॅटरीतील बिघाड किंवा मग इतर तांत्रिक कारणामुळे हा स्फोट झाला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. प्रवाशांना सार्वजनिक वाहतुकीमध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर करताना सावधगिरी बाळगण्याचं प्रशासनाचं आवाहन आहे. पालघर जिल्ह्यातील बसेसची अवस्था ही अत्यंत दयनीय झाली आहे. प्रवाशांना जुने आणि खराब बससाठी जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. तर जव्हार आगाराला नवीन एसटी बस मिळालेल्या आहेत, त्यामुळे प्रवाशांना आता आरामदायक प्रवासाची आशा आहे. डहाणूतील बस डेपोमध्ये प्रवाशांच्या तक्रारी गंभीर आहेत. डहाणू विधानसभेचे आमदार विनोद निकोले यांनी डेपोला भेट दिली आणि कर्मचाऱ्यांना कठोर सूचना सुद्धा केल्या. त्यांनी प्रवाशांच्या समस्यांचा तातडीनं निराकरण करण्याचे निर्देश सुद्धा दिले. आमदार निकोले म्हणाले की प्रत्येकानं आपलं काम योग्य पद्धतीनं केलं पाहिजे. बसची स्थिती सुधारण्यासाठी त्वरित उपाययोजना केल्या पाहिजेत. त्यांनी प्रशासनाला याबाबत पत्र देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि लोकांच्या सेवेसाठी कायम तत्पर असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर सुवर्णा वाजे यांच्या खून प्रकरणामध्ये जिल्हा आणि सत्र न्यायालयानं सोमवारी त्यांचे पती संदीप वाजे आणि मावसभाऊ यशवंत म्हस्के यांना निर्दोष मुक्त केलंय. न्यायालयाने या प्रकरणात सबळ पुराव्यांचा अभाव असल्यानं ताशेरे ओढले आणि पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सुवर्णा वाजे पंचवीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी बेपत्ता झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांच्या कारमधून जळालेली एक मांसांची हाडं जी आहे ती सुद्धा सापडलेली होती. पोलिसांनी या प्रकरणात संदीप वाजेवर गुन्ह्याचा ठपका ठेवला, मात्र न्यायालयानं पुराव्यांच्या अभावी त्यांना आणि म्हस्के यांना निर्दोष मुक्त केलंय. न्यायालयात सरकारी पक्षाकडून एकवीस साक्षीदार तपासले गेले, पण ठोस पुरावे सादर करता आले नाही. त्यामुळे खून किंवा अपघात याबाबतची स्पष्टता अद्याप सिद्ध होऊ शकली नाही. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे पीएच डी तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण सात हजार संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. अठरा मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री पीएचडी तज्ञ यांना सात चार दोन शून्य आठ चार तीन सात शून्य नऊ या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. राज्य सरकारनं निधीच्या कमतरतेमुळे गरिबांसाठी सुरू केलेली शिवभोजन योजना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावर प्रतिक्रिया देताना कृती समितीनं सरकारला इशारा दिलाय. समितीचे सदस्य ओमकार भागवत, मयूर बोराटे, प्रसन्न भावे, सपना माळी आणि नितीन भंजन यांनी पत्रकार परिषदेत हा निर्णय मागे घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलनाची चेतावणी दिली आहे. शिवभोजन योजना राज्यभर दोन हजार केंद्रांवर चालू असून प्रत्येक वर्षी यावर फक्त दोनशे अडुसष्ट कोटी रुपये खर्च होतो. मात्र लाडकी बहीण योजनेसाठी अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतात. शिवभोजन योजना बंद झाल्यास अनेक महिलांचे रोजगार आणि लाखो गरीब लोकांच्या जेवणाचा प्रश्न निर्माण होईल, असं समितीने यामध्ये सांगितलेलं आहे. अदानी ग्रुपनं मुंबईतील कांदिवली आणि गुजरातच्या अहमदाबादमध्ये एक हजार बेड्स असलेलं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज उभारण्याची घोषणा केली. यासाठी सहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात येणार आहे. हे medical campus Adani health city म्हणून ओळखलं जाणार आहे. अदानी ग्रुपनं अमेरिका स्थित मायो क्लिनिक सोबत याबाबत करार केलाय. मुंबईतील कांदिवली येथे उभारले जाणारे हॉस्पिटल हे उपनगरातील सर्वात मोठं खासगी रुग्णालय होईल. अदानी ग्रुपनं भारतात इतर शहरांमध्ये सुद्धा अशा कॅम्पस बांधण्याची योजना आखलेली आहे. यामध्ये एक हजार बेडचे मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन सुविधा प्रदान केल्या जातील. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.